इकडे आरूची नखरे चाललेले आहेत. आंघोळ वगैरे झाली, आता तो जरा फ्रेश झालाय. आता भूक लागली, त्याला खायला बनवायचं आणि मग चारायचं. <clears throat> सकाळी सकाळी उठल्या उठल्या तो काही खात नाही. आई मामा होते त्यामुळे तर थोडीशी त्याला चहा प्यायची सवय लागली आहे. त्याच्या पप्पासोबत थोडासा चहा पितो तो आणि नंतर खेळत बसतो. मग निवांत त्याला आता तो सकाळी उठलाय 8 वाजता, आता वाजले 11:45, तरी पण त्याने अजून काहीच नाही खाल्लं. आता त्याला बनवते खायला, चारावं लागतं. आणि इकडे सगळा पसारा ओतलाय दिवसभर बघा. आणि इकडे खाली त्याचं खेळायचं सुरू झालेलं आहे. आता खुर्चीचं बनवायचं. पण बेड दिवसभर त्याच्यासाठीच बुकिंग असतो. बेडवर मी बसत नाही, काय नाही. माझं काम आवरलं की मी सरळ इथं खाली चटई टाकते आणि TV बघत बसते निवांत. पण मी काय बेडवरती बसत नाही. आता हा पसारा डायरेक्ट उद्या सकाळीच भरायचा परत, किंवा मग कोण आलं वगैरे किंवा कोण येणार असेल तरच. कारण किती जरी पसारा आवरला तरी तो परत आहे असा पसारा करतोच. चला इकडे आता माझं किचन, इकडे भांडे पडलेत खूप मोठे सकाळचे. मला अजून खिचडी बनवायची आहे. 12 वाजलेत आणि खूप भूक लागली आहे, कारण की ते उपवास दिवशी भूक लागतच असते मला. मोबाईल आता इथंच ठेवते. पाठीमागे खूप पसारा दिसतोय तुम्हाला लॅपटॉपचा, कारण की ते जे न लागणारं सामान आहे ते सामान वरती ठेवलं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये इथे पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो, म्हणून मग त्या बकेट लागतात उन्हाळ्यामध्ये पाणी भरून ठेवण्यासाठी. त्यामुळे ते आत्ता काढून ठेवले त्यांना आत्ता पाणी आहे भरपूर. आत्ता दिवसभर नळाला पाणी वगैरे असतं, पण उन्हाळ्यात पाणी भरून ठेवावं लागतं, म्हणून त्या बकेटा लागतात. तर ते आत्ता काही लागणार नाहीत म्हणून मी त्या काढून ठेवलेल्या आहेत वरती. आणि तुम्ही मला काय काही पसारा केला हा. तर आता आज खिचडी करायची मला अजून, त्यासाठी शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे, कारण की आहे शेंगदाण्याचं कूट बनवलेलं पण थोडंसंच राहिलेलं आहे, ते काही मला पुरणार नाही आता. आणि किचनमध्ये व्हिडिओ शूट करण्यासाठी असा प्रॉब्लेम होतोय की कॅमेरा नेमका मोबाईल कुठे ठेवायचा हेच मला समजत नाहीये. आरोच बाहेर चाललंच आहे आत्ता आत्ती, त्याच्यामुळे मला तो एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे माझ्यासाठी. कुठे मोबाईल ठेवायचा हेच मला कळत नाही की जिथून पूर्ण किचन हे होईल, मोबाईलमध्ये शूट होईल म्हणून मला सारखा कॅमेरा हलवावा लागतो आणि प्लस हे पण काम करावं लागतं आणि कॅमेराकडे पण लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे जरा जर इकडे जर करत बसले मी, जर शूटिंग करायचं म्हटलं किचनमधलं किंवा स्वयंपाकाचं किंवा रेसिपीज वगैरे तर खूप वेळ जातो.
मग कधी कधी मग मीच कंटाळा करते, म्हणजे जाऊ दे शूटिंग करण्यापेक्षा पटपट काम उरकलेलं बरं, म्हणून मग ते गडबडीमध्ये राहून जातं माझ्या. आणि असं करत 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 असं झालं की व्हिडिओमध्ये हे राहत नाही आहे, माझ्या कंटिन्युटी राहत नाही आहे, रोज व्हिडिओ येत नाही आहे. त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला थोडंसं काय होईल, मलाच फक्त काम उरकायला थोडंसं लेट होईल, पण व्हिडिओ शूट रोज करायचे म्हणजे करायचेच. आणि मोठा प्रॉब्लेम असा झाला आहे, काल व्हिडिओ एडिट करताना माझ्याकडून सगळे व्हिडिओ मोबाईलमधले बरेचसेच फोटो आणि इन्स्टा, व्हॉट्सअप सगळं डिलीट झालं, गुगल पे सगळं डिलीट झाले ॲप माझ्याकडून आणि व्हिडिओ पण डिलीट झाले. काय झालं ते मला सुद्धा नाही कळलं. आणि मी मोबाईलसारखा यूज करते आणि मोबाईलमधलं मला बऱ्याचपैकी म्हणजे बऱ्यापैकी माहिती आहे, म्हणजे ह्यांच्या जरी मोबाईल काय झालं असेल तरी मी ते त्यांना व्यवस्थित करून देत असते. आणि काल माझ्याकडून काय झालं मलाच काही कळलं नाही की मिस्टेक काय झाली ते डोक्यात नाही आलं माझ्या आणि सगळं डिलीट झालं. त्यामुळे काल, कारण त्याच्यामध्ये सुद्धा बरेच व्हिडिओ होते माझे आणि ते मला अजून यूट्यूबला अपलोड करायचे होते व्हिडिओ. आणि असं पण नाही आहे ना की एका दिवशीचे 5-6 5-6 व्हिडिओ अपलोड करू शकतो आपण, म्हणजे करू शकतो आपण, पण मग रोज काय नंतर काय करणार, म्हणून मग ते व्हिडिओ पेंडिंग होते करायचे अपलोड आणि ते सगळंच डिलीट झालं. त्यामुळे माझा काल खूपच मूड ऑफ झाला होता. पण ठीक आहे, जाऊ द्या, अजून परत नवीन व्हिडिओ करेन. व्हिडिओचं काय नाही, व्हिडिओ परत करता येतात, पण जे एडिट करून जे व्हिडिओ ठेवलेले असतात ना, कारण की 5 मिनिटं इथं व्हिडिओ शूट करणं, पण त्या व्हिडिओला म्हणजे अगदी <clears throat> 10 मिनिटं जरी व्हिडिओ यूट्यूबला अपलोड होतो ना, पण त्याच्यासाठी खरंच 2-3 तास तरी माझे जातातच. व्हिडिओ एडिट करायचा, जे नको ते सगळं कट करायचं, त्या व्हिडिओला बॅकग्राऊंड फिनिशिंग, परत बॅक साऊंड द्यायचा, एक्स्ट्रा ऑडिओ द्यायचा त्याला. आणि एक्स्ट्रा ऑडिओ देताना पण एवढा मोठा प्रॉब्लेम होतो की आरव असल्यामुळे मला ऑडिओ देताच येत नाही. ऑडिओ देण्यासाठी मला म्हणजे जागा शोधावी लागते, कुठे शांत ठिकाणी मी जाऊ आणि एक्स्ट्रा ऑडिओ देऊ. नाहीतर मग मी जर घरात थांबूनच जर ऑडिओ द्यायला लागले ना, तर मग आरवचा आवाज किंवा बाहेर कोणी काय बोलतंय वगैरे तर सगळा आवाज कॅमेऱ्यामध्ये त्या ऑडिओमध्ये होतो. त्याच्यामुळे मग काहीच कळत नाही मला काय करावं ते. पण जाऊ द्या, होईल हळूहळू, जसं जमेल तसं करायचं. झाले आता शेंगदाणे भाजलेले, थंड होतं शेंगदाणे तोपर्यंत जरा शाबू शेंगदाणे भिजायला घातले सकाळी, बऱ्यापैकी भिजलेत, 12 वाजले आता, त्यामुळे भिजले जरा. रात्री भिजवून ठेवल्या जरा चांगली होते खिचडी. ह्याच्यात अजून पाणी आहे.
मला साताऱ्याला गेल्यापासून काय झालंय काय माहीत, तिथे पाणी, तिथलं पाणी आता मी 28 वर्ष माहेरचं पाणी पिलीये तरी सुद्धा मी आता इथे इथले सवय लागली पुण्यातल्या पाण्याची, तर तिकडे गेले की मला ते पाणी पिलं की त्रास व्हायला लागलाय. तिथं पण ते फिल्टरच पाणी आणतात, पण चुकून मला घरच्या बोरचं पाणी 2-3 वेळा पिण्यात आलं आणि तिकडून आल्यापासून मला कंटिन्यू खोकलाच येतोय. गरम पाणी पिले तरच खोकला राहतोय. गरम पाणी जर एका दिवशी चुकून राहतं गरम पाणी प्यायचं, मग मी गारच पाणी पिते गडबडीमध्ये, परत खोकला येतोय मला. आता आज ह्यांनी सकाळीच मला पैसे दिलेत, मला म्हणले तू आज काही पण करून दवाखान्यामध्ये जा, माझी वाट अजिबात बघू नकोस. आता आरूला ट्युशनला सोडायचं आणि संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये जायचं, कारण जास्त दिवस पण खोकला येणं चांगलं नाहीये. आणि कंटिन्यू खोकला येत नाही, राहून राहून येतोय, पण जर खोकला आला ना तर खूप म्हणजे खोकून खोकून छातीत दुखते असं होते. आणि तरी मी काढा पितीये, गरम पाणी करून पिते रोज सकाळी, पण काही फरक पडत नाही. 2 दिवस गरम पाणी पिलं कंटिन्यू, त्याच्यामुळे तो राहिला. आरव, ए आरू, आरू, आरू कुठे गेला काय?